प्रजासत्ताक दिनानिमित्त लक्ष्मी मार्केट इमारतीचे रंगकाम करून विद्युत रोषणाई करा, miraj परिवर्तन समितीची मागणी. miraj वृत्त. miraj येथील मध्यवर्ती भागामध्ये असणारी लक्ष्मी मार्केटच्या ऐतिहासिक वास्तूला प्रजासत्ताक दिनानिमित्त रंगरंगोटी करून त्या ठिकाणी विद्युत रोषणाई करून प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना मिरजकरांना शोभनीय असे दृश्य अनुभवता यावा. गतवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त साधून sangli येथील महापालिकेचे इमारती तसेच miraj येथील महापालिका इमारत कार्यालयावर करण्यात आली होती. त्याच धर्तीवर ऐतिहासिक असणाऱ्या miraj येथील laxmi market या वास्तूवर विद्युत रोषणाई करून प्रजासत्ताक दिनी त्या ठिकाणी सामुदायिक ध्वजारोहणाचे जानेवारी 26 रोजी कार्यक्रम महापालिका प्रशासनाच्या वतीने घेण्यात यावे याबाबतचे निवेदन miraj शहर परिवर्तन समितीच्या वतीने मुस्तफा बुजरूक, संतोष माने, बाळासाहेब पाटील, इम्रान मर्चंट, अमजद जमादार, सचिन गाडवे, तारिक नाईकवाडी यांनी सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना दिले.
हे आता बोलले की नाही, त्याला चांगला कलर केलं पाहिजे, ते एस्टिमेट चांगलं पाहिजे. आता गेल्या वर्षी केलं आहे, ते स्वस्त केले नाही, दुसऱ्याने केलं आहे.
नाही, कोण केलं? तुम्ही केलं नाही ते एका कार्यकर्त्याने केलं 4 वर्षापूर्वी रंगरंगोटी.
नाही, त्याला त्यानं काय केलं ते गोष्ट वेगळी. आता आपण काय म्हटलं, एस्टिमेट किती होईल दाखवत नाही काय, एस्टिमेट मोठी रक्कम आहे, मोठी इमारत आहे, त्याला कलर त्या हिशोबाने केलं पाहिजे. हां,
सुशोभीकरणात काय झालंय
म्हणजे त्यांना बोलू आता ते तिथं आहेत.
हे पण करा आणि बोर्डाचं पण एक साईज.
बोर्डा करतो की एक साईज बोर्ड, एक साईज एक बोर्ड करूया आणि त्याचं बाहेर बॅरिकेड वापरत किती आहे.
ते आपण मालमत्तेला पत्र देऊन करून
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.